नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आहे शनिवार. हे बघा, समोर होतंय जरंडेश्वर महाराजांचं दर्शन आणि सगळीकडे आबाळी वातावरण आहे. 2 दिवस झालं रात्रंदिवस मुसळधार पाऊस पडतोय. शेतं पाण्यानं भरून वाहतायत. गुडघ्या इतकं 2 फूट पाणी शेताच्या सरीत असं भरून वाहतंय. सऱ्या फुल तुडुंब भरल्यात. आणि हे बघा, हे शेवंतीचं शेत आपलं आणि झेंडू लावलाय आपण त्यामध्ये. आता झेंडूचं बघा कडक झालंय तुडवून तुडवून, त्यामुळे जास्त पाय रोवत नाहीत. आणि आपण आता फुलं तोडतोय. हे बघा, पाऊस पडून गेलेला आहे. आता फुलं तोडणी चालू आहे आपली, कारण पाणी अजूनही फुलात आहे. आणि हा इथं येल्लो बघा कलर फुलांचा, इतका सुंदर झेंडू आलेला आहे. पलीकडं ऑरेंज आहे, अलीकडं पण ऑरेंजच झेंडू आहे. हे बघा, आणि हा छोट्या साईजची फुलं आहेत. आणि आता दर पण आहे झेंडूला, 90-100 रुपये दर आहे. आणि हे बघा, इथं आपले कारभारी आहेत. इथं आहेत पूनम सुनबाई, ही उजाका, मोकाशे दाजी, या शीला वहिनी, हे का ही मनीषा ताई, पुढं रुपा, अजून दादा राजे यायचेत. आणि हे आपलं अशी फुले तोडणी चालू आहे. पाऊस पण गरजतोय, मगाशीच पाऊस पडून गेला, अगदी थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडून गेला, एक 10 मिनिटापूर्वी. हे बघा, इथं दाजींचा हात कसा स्पीडनं का चाललाय बघा. आणि त्यांच्या लाईनला फुलं पण खूप आहेत. हे बघा, हे आपले ऑलराऊंडर मोकाशी दाजी, फुलं तोडायचं काम चालू आहे आणि फुलं पण गजबरलेत. तर अशा रीतीनं आज झेंडू तोडणी चालू आहे. पाऊस आहे तरी सुद्धा. आता ही फुलं सुकवावी लागतील, आज मार्केटला पाठवून जमणार नाही. ही फॅन खाली सुकवावी लागतील, त्याचं पाणी नितळल्याशिवाय तर काय चालणार नाही. पाणी नितळल्यानंतरच ही फुलं मार्केटला जाणार. चला मंडळी, आपण फुलं तोडणीचं काम करूया. आणि काही चिंचेला परत मोहर आलेला आहे फुलांचा नवीन. आणि 5-6 दिवस खूप पाऊस पडणार आहे असं वर्तमान वर्तवलेलं आहे. हे बघा, हवामान विभागाने. तर चला मंडळी, आपलं हे काम लवकर उरकायला पाहिजे. किती माल झाला ते पण मी तुम्हाला दाखवीन. 5-6 कॅरेट माल भरेल, दरवेळेला तेवढाच भरतो, 5-7 कॅरेट, 60-70 किलो. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या, पावसा पाण्याचं जास्त करून बाहेर पडू नका. चला मंडळी, धन्यवाद.